नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीचा दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर जास्ती दर सहा हजार सहाशे बावन्न रुपये क्विंटल. चंद्रपूर या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्ती दर सात हजार रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्ती दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. भोकर या ठिकाणी बघा जात आहे लाल तूर जास्ती दर सात हजार छप्पन रुपये क्विंटल. कारंजा या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्ती दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. मानवत या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्ती दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वरुड राजूर बाजार या ठिकाणी जास्तीत दर सात हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. देवणी या ठिकाणी जात आहे लाल तूर जास्तीत दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल.